ठरलं तर मग या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर कोर्टाने निर्णय दिलेला असतो. जज साहेब म्हणतात, महिपत शिर्के यांनी अंमली पदार्थाची तस्करी केलेली गुन्ह्याखाली त्यांना कारवासाची शिक्षा होत आहे. पोलीस येऊन महिपतला बेड्या ठोकतात आणि त्याला जेलमध्ये घेऊन जातात. पण महिपत जाताना सायलीकडे खुनशी नजरेने बघत जात असतो. तर नंतर संपूर्ण सुभेदार कुटुंबांकडे देखील रागाने बघत असतो. तर सगळे सुभेदार निश्चिंत सुटकेचा श्वास घेतात. तर प्रताप मनातल्या मनात म्हणतात, खरंच सुभेदारांची सून म्हणून नावाला जागली ही मुलगी. Thank you Sayali. आता पुढील भागात काय होणार हे पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.